दहा हजार रुपये उसने घेऊन केला स्वतःचा व्यवसाय सुरू, आज आहेत एक हजार कोटींचे मालक. ही कहाणी आहे Kamal khushlani यांची. एका सामान्य कुटुंबात जन्म घेतलेल्या या तरुणाने संकटांना सामोरे जात भारतीय फॅशन इंडस्ट्रीत स्वतःचं स्थान निर्माण केलं. फॅशनची आवड आणि मेहनतीने त्यांनी काहीतरी वेगळं करायचं ठरवलं. चला तर आज जाणून घेऊया त्यांच्या संघर्षमय आणि प्रेरणादायी प्रवासाविषयी या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संस्कृती आणि आपण पाहत आहात स्प्रेडइट. Kamal khushlani यांचा जन्म एका सामान्य कुटुंबात झाला. फक्त एकोणीस वर्षांचे असताना वडिलांचे निधन झाले आणि कुटुंबावर आर्थिक संकट कोसळले. कुटुंबाला आधार देण्यासाठी त्यांनी एका कॅसेट कंपनीत काम केलं, पण त्यांना फॅशनमध्ये रस होता आणि लोक त्यांच्याकडे नेहमी स्टाईलचे सल्ले मागायचे. यामुळे त्यांचा आत्मविश्वास वाढला. दरम्यान एकोणीसशे ब्याण्णव साली कमल यांनी मावशीकडून केवळ दहा हजार रुपये उसने घेऊन आपला पहिला व्यवसाय सुरू केला. मिस्टर अँड मिसेस या नावाने शर्ट बनवण्याचा उद्योग सुरू झाला. घरातूनच ऑफिस आणि वेअरहाऊसचं काम चालत असे. सुरुवातीला त्यांना खूप मेहनत करावी लागली, पण या प्रवासाने त्यांना पुढे जाण्याचा मार्ग दाखवला. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये Kamal khushlani यांनी Mufti ब्रँड लॉन्च केला. सुरुवातीला स्वतःच्या दुचाकीवर सुटकेसमध्ये कपडे भरून ते दुकानदारांपर्यंत पोहोचवत असत. त्यावेळी ना ऑफिस होतं ना कर्मचारी. मात्र त्यांच्या मेहनतीमुळे ब्रँड लोकप्रिय होऊ लागला. दोन हजारच्या दशकात मुफ्तीने भारतीय बाजारात स्ट्रेच jeans आणली. ही एक मोठी क्रांती होती, ज्यामुळे Mufti लोकप्रियतेच्या शिखरावर पोहोचला. आज देशभरात मुफ्तीचे तीनशे एकोणऐंशी ब्रँड स्टोअर्स, एकोणनव्वद मोठ्या फॉर्मॅट स्टोअर्स आणि एक हजार तीनशे पाच मल्टी ब्रँड आउटलेट आहेत. कमल यांचा दृष्टिकोन आणि मेहनत यामुळेच हे शक्य झालं. Kamal khushlani यांची कहाणी हे दाखवते की स्वप्न पाहायला मोठी असावीत आणि त्यांना पूर्ण करण्यासाठी मेहनत, चिकाटी आणि योग्य दृष्टिकोन असायला हवा. त्यांनी केवळ एक ब्रँडच तयार केला नाही, तर अडथळ्यांना सामोरे जाण्याचा आदर्शही घालून दिला आहे. त्यांच्या संघर्षाने आपल्याला हे शिकवलं की मोठ्या अडचणी सुद्धा यशाच्या मार्गात अडथळा ठरू शकत नाही. दरम्यान प्रेक्षकांनो, जर तुम्हाला Kamal khushlani यांची कहाणी आवडली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. अशा प्रेरणादायी कथा पाहण्यासाठी आमच्यासोबत जोडलेले रहा.